Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य पंधरा हजार स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर वीस टक्के सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर पाचशे रुपये डिस्काउंट, फक्त एक रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार नव्वद पन्नास व नव्याण्णव तेवीस दहा बावीस अठ्ठ्याण्णव.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे येथून चांगले मताधिक्य घेणारे खासदार सलगरेत कोरोना कालावधीत आले का, असा सवाल सांगली लोकसभेचे संभाव्य उमेदवार विशाल पाटील यांनी सलगरेत उपस्थित केला. ते सलगरे येथे जनसंपर्क दौऱ्यावेळी दत्त मंदिर येथे आयोजित बैठकीत बोलत होते. ते पुढे म्हणाले की, खासदारांना स्वतःची प्रॉपर्टी इस्टेट कशी वाढवायची या गोष्टीतून वेळ मिळत नाही, तर यांना सत्ता कशासाठी पाहिजे, तर एकाचे चार कारखाने व्हावेत यासाठी हवे आहे. सलगरेत ड्रायपोर्ट झाला म्हणून खोटे जाहीर करून टाकले. ड्रायपोर्ट झाला हे खासदारांना खोटं बोलायची काय गरज होती? खरी माहिती मागवल्यानंतर स्पष्ट झाली, पण खासदारांना खोटे बोलायचे काय कारण? लॉजिस्टिक पार्क व ड्रायपोर्ट हे दोन वेगवेगळे विषय आहेत. लॉजिस्टिक पार्क हा महाराष्ट्र शासनाने द्यायचा विषय आहे. तुम्ही केंद्रात आहात, त्याचे काय, असा सवाल यावेळी विशाल पाटील यांनी उपस्थित केला. यावेळी काँग्रेस कमिटीचे अण्णासो कोरे, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, सहदेव कायपुरे, प्रतीक पोद्दार, मकरंद चिखले, आरिफ मालगावे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
संकट आल्यावर खासदार गायब. तेव्हा तेव्हा तुम्ही ह्या गावातनं एवढं मोठ्या मताधिक्य दिलेलं, मतदान दिलेले खासदार हे दोनदा मताधिक्य, चौदाला पण चांगली मतं पडली ना, किती पडली?
चौदाला नाही.
चांगली मतं पडली. म्हणत नाही की मताधिक्य मिळालं, पण चांगले मताधिक्य मागच्या पण नाही मिळालं, मागच्या वंचित लीडला आहे ना गाव. चांगला हजार दोन हजार पंधराशे मतं घेणारे खासदार गावातले त्या अडचणीच्या वेळी गावात आले का? खासदारांना फक्त आपली स्वतःची प्रॉपर्टी, स्वतःची इस्टेट ही कशी वाढवायची ह्याच्यातनं वेळ मिळत नाही. सत्ता का पाहिजे, खासदार का व्हायचा आहे, हेच मुळात निम्म्या लोकांना कळलं नाही. त्यांना खासदार व्हायचं आहे, ते सत्तेत राहावेत, सत्तेत राहून त्यांचे एकाचे चार कारखाने व्हावेत, त्यांच्या मागे चार पाच फौज असावी, खासदार आपण दिल्लीत जाऊन लोकांचे मुद्दे प्रभावीपणे मांडून त्या ठिकाणी केंद्र शासनाला ह्या मुद्द्यावर निरसन करण्यासाठी निर्णय घ्यायला भाग पाडणं हे खासदाराचं काम आहे. पण खासदारांनी हे कामच सोडलेलं. मोठा काहीतरी प्रकल्प आणतील, प्रकल्प आणतील, आपल्या गावात नाही प्रयत्न झाला, जमीन उपलब्ध करून द्यायला तुम्ही पण ठराव करून दिला, गावाने प्रयत्न केला, त्यांनी खोटंच जाहीर करून टाकलं की ड्रायपोर्ट मंजूर झाला. खरं खरं आहे की नाही? त्या तानाजीराव अप्पांनी पण पोस्ट लावली, आमचा ड्रायपोर्ट मंजूर झाला. ते खरंच वाटलं, आम्हाला वाटलं अभिनंदन, चांगलं झालं. नंतर शेजारच्या गावाच्या माणसाने माहिती अधिकारात विचारलं तर त्या शासनाने म्हटलं अहो इथं ड्रायपोर्ट मंजूरच नाही. चांगला एखादा प्रकल्प होता तसं सांगा, हा प्रकल्प आमचा लॉजिस्टिक पार्कचा आहे, अभिनंदन आहे. खोटं बोलायची काय गरज आहे? पण ड्रायपोर्टचा उपयोग काय आणि लॉजिस्टिक पार्क दोन वेगळे वेगळे विषय आहेत. काय बोलणार नाही, मी एवढंच सांगू शकेन की काय आमच्या चुका झाल्या त्या आम्ही कबूल करतोय. ह्याच्या पुढच्या काळात ह्या गावची जी नाळ आमच्या जुळलेली आहे दाजींच्या माध्यमातून, परवा मला वाटते पेपरला मी वाचलं, म्हैसाळ प्रकल्पाला दाजींचं नाव द्या म्हणून आपण या ठिकाणी ठराव केला, अभिनंदनीय, आमच्या सगळ्यांची मागणी तीच आहे. वसंतदादांनी दाजींनी मिळून ही संकल्पना या म्हैसाळ टेंभू म्हैसाळची पाहिली, दादांनी त्यासोबत टेंभू ताकारी आरफळ हे सुद्धा योजना त्यावेळेला सुरुवात केली. प्रत्येक दादांनी ह्या खऱ्या अर्थानं स्कीमला ए आय बी पीच्या मान्यता देऊन केंद्र शासनानं मोठ्या प्रमाणात निधी दिल्यामुळे गती दिली. इलेक्शनला कोण उलट गेलं, मतं कमी पडली, याचं दुःख आम्ही मानत नाही, नाराजी आमची नाही, कारण एवढं वर्ष हे गाव भक्कमपणे आमच्या पाठीशी राहिले.
आणि यावेळेस चांगल्या पद्धतीचं नियोजन करून थोडंसं निवडणुका लागल्या आणि पुन्हा मग तिथून पळापळ करायचं आणि सगळ्या गावामध्ये जाता येतं न येतं, सगळ्याशी संपर्क होईल न होईल, आणि थोडीशी जरा पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी हा संपर्क दौरा आयोजित केलं. खरोखर एक चांगला उपक्रम या निवडणुकीच्या माध्यमातून दादांनी चालू केलेला असं मात्र या ठिकाणी वावगं ठरणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना दोन हजार चौदाला ज्या दादा निवडणूक झाल्या त्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या तालुक्यामध्ये जरी खासदार काकांना मताधिक्य मिळालं असलं तर खटाव आणि सलगर ही दोन गावं असं होती की पन्नास एकावन्न मतं त्या दोन गावामधून जास्त होती. दोन हजार एकोणीसलाच त्या ठिकाणी थोडंसं जरा वंचितचं वारं निर्माण झालं आणि धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये गावोगावी असल्यामुळं थोडंसं जरा त्याला सामोरं या ठिकाणी जावं लागलं. का अशाला हव्या ह्या सगळ्या गोष्टी दादा खऱ्या असल्या तर थोडं जरा राजकारणामध्ये थोडंसं काही चुका इकडं तिकडं होईन व झाल्या असल्या तर सगळ्याच काही चुका आम्ही आमच्या पद्धतीने केल्यात अशातला काही भाग नाही. किंवा थोडं जरा तुमच्याकडून दुर्लक्ष झालं असेल, जरा आमच्याकडून काहीतरी झालं असेल, जरी झालं असलं तर थोडंसं जरा वसंतदादा घरानं, त्यानंतर मदन भाऊचं घरानं याच्या पलीकडे जाऊन फारसा मोठा काही विचार आम्ही केला असं काही नाही. पण गेल्या सलगर गाव तसं कैलासवासी विठ्ठलदाजींच्या विचारांचं गाव आहे. जरी वारसदारांचं आणि इतरांचं जरी काही तुतू मयमय असलं तरीसुद्धा या ठिकाणी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारं गाव म्हणजे एक सलगर गाव म्हणून आग्रहानं या ठिकाणी गावाचं नाव घेतलं तर काही या ठिकाणी वावगं ठरणार नाही.